हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग गाईज. तर आता वाजले आहेत 7:30 आणि मी आणखीन पारुशीच आहे. मी आंघोळ केलेली नाही आहे. स्वयंपाक झाला आहे, अमित गेले आणि आजीचा आणि माझा असा प्लॅन आहे की आज मेथीचे लाडू बनवायचे. ॲक्च्युली आम्ही ते खूप दिवसापासून आणि जे मेथीचे लाडू बनवायचे आहेत ना, तर ते आपली आजी बनवणार आहे. सो आजची रेसिपी असणार आहे आपल्या आजीची. सो बघूया आपण. ॲक्च्युली जे लाडू आपल्याला बनवायचे होते ना, तर ते खूप दिवसापासून आपले पेंडिंग राहिलेले होते. म्हणजे खारीक आणि खोबरं जे आहे ना, ते आम्ही गिरणीतून आम्ही दळून आणलेलं आहे, बारीक करून आणलं होतं. 8 दिवस होऊन गेलेत, बट ते करायला जमतच नव्हतं. सो आपण आज ते करणार आहोत. आज त्याचा मुहूर्त लागलेला आहे. तर कशी होती रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. सो स्टे घेऊन. तर गाईज, मेथीचे लाडूमध्ये इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट म्हणजे मेथी. तर मी इथे मेथी घेतली आहे. आता मी मेथी दाणे जास्त काही घालणार नाही आहे, थोडेच घालणार आहे, कारण जास्त कडू आम्हाला आवडत नाही, स्पेशली मला आणि अमितला. सो मी कमी घालणार आहे. तर थोडेसे ड्रायफ्रुट्स पण घालणार आहे. इथे घेतले बदाम आणि हे आपले काजू. आता मी ही जी मेथी आहे ना, हिला थोडंसं भाजून घेणार आहे, म्हणजे ड्राय रोस्ट करणार आहे. सो हिला मी टाकून घेतलं. पण थोडीशी अशी ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. मी कढई गरम करून घेतलेली होती पहिले. गाईज, तर हे मी लाल करून घेतली आहे मेथी. तुम्ही बघू शकता, पूर्ण चेंज वाटतोय मेथीमध्ये. सो आता ही आपण मिक्सरला लावून घेऊया आणि याची पावडर करूया. त्यासोबत आपण ड्रायफ्रुट्सची पण पावडर करून घेऊया. मेथी अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. गाईज, मी ती मेथी आहे ना, त्याची अशी पावडर करून घेतली. पहिले मेथी गरम केली, म्हणजे भाजून घेतली आणि मग त्याची अशी मिक्सरला लावून पावडर काढली. तर आता त्यासोबत ना इथे आपण काजू आणि बदाम याची पण पावडर करून घेणार आहे मी. ड्रायफ्रुट्सची पावडर मी तयार करून घेतली आणि इथं आहे मेथीची पावडर. आता आपण जे गव्हाचं पीठ आहे ना, ते थोडंसं भाजून घेणार आहोत. तर आजी आता इथे आजीने तेल टाकलं आहे, कढई गरम करून घेतली.
भांडे पडलेत आणखीन धुवायचे. आणि आता त्यात ॲड केलं गव्हाचं पीठ, जसं की मी तुम्हाला सांगितलं आत्ता. तर गाईज, मी ही रेसिपी तुम्हाला पूर्ण शेअर करणार आहे, पूर्ण म्हणजे जशी बनवणार आहे मी तशी. सो व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आता आजी जे पीठ आहे ना ते छान असं भाजून घेत आहे. गव्हाचं पीठ आहे हे. तर जे जे पीठ आहे ना त्याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर गाईज, इकडे आता ना आजीने गूळ किसायला घेतला आहे, जो की आपल्याला घालायचा आहे. तर गूळ हा आरोग्यासाठी एकदम चांगला राहतो, त्यामुळे गूळ आपण प्रेफर करतो. शक्यतो मेथीच्या लाडूमध्ये गूळच यूज केला जातो. आणि इकडे शिव उठलेला आहे. शिव, हॅलो कर, हाय कर राजा.
हाय.
हे हे हे. आणि ते जे दिसतंय ना ते आम्ही शिवला खेळायला आणलेलं आहे.
उन्हातलीनच करावं लागणार बरं का, उन्हातलीनच करावं लाग.
आळंदीच्या यात्रेमधून शिवला हे खेळायला घेतलेलं. आणि आता इथे शिवचं सुरू होतं दूध प्यायचं काम. Good boy, good boy.
I I.
त्याच्यामध्ये ना काजू आणि बदामची जी पावडर होती ड्रायफ्रूटची ती ॲड केली. त्यानंतर ॲड करणार आहे मेथी. मेथी ॲड केलेली नाही आहे, मेथी नंतर ॲड करणार आहोत आपण. ॲक्च्युली अमितला मेथीचे लाडू खायचे नाही आहेत, त्यांना नाही आवडत. सो यातलं काही काढून ठेवायला लागणार आहे गूळ वगैरे ॲड केल्यावरती, आणि मग आपण मेथी ॲड करणार आहोत. तर आता ना मी तेल गरम करते आणि तेलात आता आपण गूळ गरम करणार आहोत.
लाडू करायचा.
आता मी यामध्ये ॲड करणार आहे तेल. आता तेल आपण गरम होऊन देणार आहोत आणि त्यामध्ये ॲड करणार आहोत गूळ. केलं होतं ना त्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत, जेणेकरून गूळ छान असा मेल्ट होईल. आता गॅस बंद केला आहे, त्याच्यामध्ये गूळ ॲड केला.
तुम्ही बघू शकता गूळ हा प्रॉपरली मिक्स होत नाहीये तेलामध्ये आणि गूळ हा प्रॉपरली मिक्स कधीच होत नाही तेलामध्ये. हे मला पण आजच समजलं. तुम्हाला माहीत होतं का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आता आजी ना याच्यामध्ये मेथी मिक्स करत आहे. ॲक्च्युली माझ्याकडे एवढं मोठं ना काही नव्हतं म्हणून मी खाली प्लास्टिकचा पेपर अंथरवला आहे, त्याच्यावरती हे केलं, कारण माझ्याकडं खूप मोठं असं काही भांडं नव्हतं याच्यासाठी. सो आता ते सेपरेट काढून ठेवलं आहे ज्याच्यात मेथी नाही आहे. अमितला विदाऊट मेथीचे लाडू बनवायचे आहे. आणि इकडे आजीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं मेथी वगैरे घालून. आता यामध्ये आपण ते तेल आणि गूळ जे केलं आहे ना मिक्स ते टाकणार आहोत आणि मग लाडू आपण बांधून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे ना तेल आणि गुळाला प्रॉपरली असं पकडलेलं नाहीये, तेल पूर्णतः वरती आहे आणि गूळ खाली जाऊन बसला आहे. हे काय लॉजिक असेल तुम्हाला काय माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे आपण करणार आहोत त्या मिश्रणमध्ये मिक्स आणि मग लाडू बांधणार आहोत. आजी करत आहे हे प्रॉपरली मिक्स, बट ते मिक्स होतच नाहीये, ते नाही होणार मिक्स. आणि ते थंड पण करतीये जेणेकरून आपला हा खालचा पेपर मेल्ट होणार नाही. ते सर्व आजीने ते सर्व आहे ना एका मोठ्या परातीमध्ये ते शिफ्ट केलं, बट मला नाही वाटत ते बसल म्हणून त्यामध्ये. सो बघूया आता काय होतं. हाय आयो, कसं करायचं मग? आयो कसं? <laughs> हे कुठून शिकून आलास तू आता? हे तू कुठून शिकून आलास? कुठं शिकलास? फ्रीज मध्ये तुला बाळ दिसतंय का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. बाई दिसतीये. ओके. तू काय करतोय? व्हिडिओ नको घेऊ. बरं ठीक आहे, बंद करते. हा आजी ना तो जो गूळ आहे ना ते गूळ आणि तेल ते ह्या मिश्रणामध्ये मिक्स करत आहे. बट ते हे परतीत मावणार नव्हतं हे आम्हाला माहीत असूनही आजीने त्यात ते केलं मिक्स. असो खाली पेपर ठेवला आहे.
तू काहीतरी बोल ना ग.
हे काय सारं गूळ, तेल, सगळं मेथी,
खारीक आणि खोबरं सांगायचं राहील.
खारीक, खोबरं, काजू, बदाम, हा, सगळं मिक्स केलं आता.
मग आता काय करायचं?
आता याचे लाडू बनवायचे.
किती लाडू होतील ग याचे?
100 कमी पडते थोडेफार.
बघूया आजीचा अंदाज कसा निघतो. आणि इकडे हा आहे ना सारखा मध्ये मध्ये करतोय, सारखा मध्ये मध्ये तो वाजवतोय. ते कसं वाजवतो रे तू ते? हे असं सारखा आवाज करतोय. फायनली आजीने लाडू बनवायला सुरुवात केली आहे वळवायला. शिव, तू खाऊन बघतोस? खाऊन बघ बरं. लाडू नको खाऊ राजा, ते मिश्रण खा.
हे खाय, थोडा खाय, थोडा खाय.
खाते खा, खाऊन बघ बरं कसं झालं, कसं झालं? त्यात मेथी आहे त्यामुळे त्याला कडू लागत असणार आहे ते. आ? काय नको? ठीक आहे ठीक आहे, नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ. फायनली एवढे लाडू बनवून तयार आहेत. आता आजी बाकीचे लाडू बनवतीये, तोपर्यंत मी राहिलेली कामे माझी फटाफट करून घेते, कारण मला जायचं आहे मेडिकलला. I am a pharma girl. खा आणखीन, खा ना, आणखीन खा ना. का का बर ठीक आहे, नको खाऊ, नको खाऊ. ओके चलो, अब लाडू बनते रहेंगे, हम अपना काम करते रहेंगे. सो गाईज, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखीन बरं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला छान अशा रेसिपी आणि छान असे ब्लॉग बघायला भेटतील. सो इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. भेटूया परत पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय
बाय.
बाय कर.
बाय दीदी.
रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
आई.
ओ.
बाय.